आज आपण पाहणार आहोत अंड्याची एक आगळी वेगळी रेसिपी. तर चला सुरू करूयात. नक्कीच तुम्हाला आवडेल. आवडल्याच्या नंतर कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा, नक्की मला सपोर्ट करा. तर सुरू करूयात रेसिपी. सुरुवातीला मी घेतलेला आहे ऑइल. ऑइल तुम्हाला पाहिजे तेवढं घेऊ शकताय, म्हणजे जेवढे अंडे आपल्याला करायचे आहेत त्याप्रमाणे तुम्ही ऑइल घ्या. तर इथे मी एवढं ऑइल घेतलेलं आहे बघा. त्यानंतर त्यामध्ये मी अद्रक, लसण आणि हिरवी मिरची एकदम बारीक बारीक कट केलेली आहे, तर ते सगळं यामध्ये टाकलेलं आहे बघा. अद्रक थोडंसं घेतलेलं आहे आणि 10 ते 12 पाकळ्या घेतलेल्या आहेत लसणाच्या आणि फक्त 2 ते 3 हिरवी मिरची एकदम बारीक बारीक केलेली आहे, तर ती मी इथे टाकलेली आहे बघा. अद्रक, लसण आणि बारीक मिरची. तेल सुरुवातीला व्यवस्थित कडू द्यायचं आहे. पुन्हा कमी आचेवर आपल्याला, कमी गॅसवर आपल्याला व्यवस्थित हे पिंकपेक्षा थोडं जास्त डार्क म्हणजे ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे. थोडंसा बघा ब्राऊन कलर आला आहे. त्यानंतर मी यामध्ये कांदा टाकत आहे. तर जेवढे अंडे आहेत त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त कांदा करू शकताय. बघा कांदा टाकलेला आहे, व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊयात. हे पण थोडंफार पिंक पिंक कलर येऊ देऊयात. त्यानंतर मीठ टाकलेलं आहे मी बघा, चवीनुसार मीठ टाकून द्यायचे. त्यानंतर टोमॅटोज टाकलेला आहे मी. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पूर्ण मसाला व्यवस्थित भाजला पाहिजे, व्यवस्थित म्हणजेच क्रिस्पी झाला पाहिजे. थोडा ब्राऊन कलर येऊ द्या. छान ब्राऊन कलर आलेला आहे, मसाले पूर्ण शिजलेले आहेत, हे बघा बघू शकता. त्यानंतर मी यामध्ये टाकत आहे बटाटा. बघा जे बटाटा असतं ना एकदम बारीक बारीक कट केलेले आहे, बघू शकता तुम्ही, एकदम एकदम बारीक कट केलेले आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे पण आपल्याला पूर्ण शिजून घ्यायचे आहे तेलामध्येच, पाणी न टाकता, एकही थेंब पाणी न टाकता आपल्याला हे वाफून घ्यायचे आहेत. थोड्या वेळ वाटल्यास बंद करून ठेवा. बघा मी सगळे मसाले टाकत आहे. इथं हळद टाकलेली आहे थोडी, थोडंसं परत मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर जिरेपूड टाकलेली आहे थोडी. त्यानंतर थोडी धनियापूड टाकलेली आहे. त्यानंतर थोडा काळा मसाला टाकलेला आहे. काळा मसाला थोडा टाकायचा. त्यानंतर खडा मसाला मी थोडासा टाकलेला आहे आणि आपल्याला थोडासा टाकायचा आहे मटन मसाला किंवा चिकन मसाला, दोन्हीपैकी काहीही तुम्ही यूज करू शकताय. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बघा छान तेल सुटलेलं आहे, तर फोडणी व्यवस्थित बसली पाहिजे आणि पूर्ण मसाला शिजला पाहिजे, त्यामुळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
बघा, खाली चिटकलं नाही पाहिजे, त्यामुळे मी व्यवस्थित खालच्या साईडनी हे बघा असं मिक्स करून घेत आहे. बघा, एकदा प्रेस करून पाहूयात की आपले बटाटे व्यवस्थित शिजलेत का, शिजलेले नाही आहेत. हे बघा, शिजलेले नाही आहेत. परत आपल्याला व्यवस्थित थोडा वेळासाठी बंद करून ठेवायचे, झाकण लावून ठेवायचे आणि त्यानंतर मिक्स करत राहायचे. तर बघा, अशा पद्धतीनं तुम्हीच अंड्याची भाजी अशा पद्धतीनं करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. बऱ्यापैकी शिजलेले आहेत आता. त्यानंतर मी यामध्ये टाकत आहे अंडे. 5 अंडे मी टाकणार आहे, तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही अंडे टाकून घेऊ शकता. तर जसं मी सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्हाला सांगितलेलं आहे अशा पद्धतीनंच एकदा ही भाजी करून पहा, तुम्हाला खरंच आवडेल. आवडल्याच्या नंतर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि हो, माझे असेच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि मला सपोर्ट नक्की करा. बघा, माझे पाचही अंडे टाकून झालेले आहेत. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. या ठिकाणी खालच्या साईडला करपू नये, त्यामुळं खालच्या साईडनी जे खालच्या साईडचा भाग आहे ते वरती करायचे. बघा, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि थोड्या वेळाने आपल्याला बंद करून ठेवायचे, थोडं झाकून ठेवायचे. तर कंटिन्यू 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 आपल्याला असं चालवत राहायचे, ज्यामुळं हे घट्ट होईल. आणि तुम्ही जेव्हा चटणी झाली तर तेव्हा कोणाला खायला द्या तर त्यांना ओळखू पण येणार नाही की यामध्ये बटाटे आहेत. बघा, फुल आचवर केलेला आहे मी, पण करपू द्यायचं नाही, कंटिन्यू कंटिन्यू मिक्स करत राहायचे. तर कंटिन्यू मिक्स केल्यानंतर बघा हे असं होतं. हे बघा, घट्ट झालेलं आहे, अशा पद्धतीनं होतं. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असेच विविध रेसिपीज पाहण्यासाठी सबस्क्राईब आयकॉन प्रेस करा. तर मजेत राहा, मस्त राहा, आनंदी राहा, खुश राहा, एन्जॉय करा आणि माझे नवीन नवीन रेसिपीज पाहत राहा. तर चला भेटूयात अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.